निजामशहामध्ये, निजामशहाच्या म्हणजे त्या राजवटीमध्ये मलिक अंबर, आपण मागच्या एका व्याख्यानात बघितलं होतं की यांना सिद्धी लोक म्हणतात, म्हणजे इथिओपिया आजच्या हिशोबात, त्यावेळच्या ॲबिसिनियातून, आणि ओरिजिनल त्या प्रदेशाचं त्यांच्या भाषेतलं नाव आहे हबसाण, इथून आलेले हे लोक आहेत. म्हणजे आज आफ्रिकेत इजिप्तच्या दक्षिणेला हा देश येतो, तर तिथून आलेले लोक आहेत, त्यांना सिद्धी म्हणतात. तर त्यांच्यापैकीच एक होता मलिक अंबर. हा अत्यंत कर्तृत्ववान होता. हा इंग्लिशमध्ये ज्याला गुरिला वॉर टेक्निक म्हणतात, त्याचं मराठीत गनिमी कावा असं काहीतरी नाव आपण चुकीचं करतो. काही जणांचं म्हणणं आहे की तो गनिमी कावा असा काही कावाच नाही आहे, ते शत्रू वर्णन करताना गनिम काव्याने लढला असं करत होते, तर आपण त्यालाच गनिमी कावा म्हणतो. तर त्याचं नाव सजेस्ट करता त्याला वृकयुद्ध असं म्हणतात. वृकयुद्ध म्हणजे सरळसोट आमनेसामने टक्कर नाही घ्यायची, पण शत्रूची रसदच जाळून टाकायची, शत्रूला अन्न पुरवठा होणार नाही, शत्रूच्या दारुगोळ्याला आग लावून टाका, किंवा या पद्धतीत युद्ध खेळायचं. तर मलिक अंबर हा या युद्धामध्ये एक्सपर्ट आहे. मलिक अंबर हा प्रदीर्घ काळ त्यांनी युद्धच केली, प्रदीर्घ काळ तो युद्धात आहे, पण मोगलांच्या तडाख्यातून निजामशाही वाचवायचं काम हे मलिक अंबरनी मोठ्या प्रमाणात केलं. मलिक अंबरच्या हाताखाली बरेच मराठा सरदार लढत होते. मलिक अंबर हा धोरणी होता, मुत्सद्दी होता. कित्येक लढाया तो अशा रीतीने जिंकलेला आहे की तो संपूर्ण लढाई हरलेला आहे. आता बहुधा उद्या किंवा परवा मलिक अंबरचा अंत होणार आहे आणि अशा प्रसंगी त्यांनी युद्ध फिरवलेलं आहे आणि शत्रूलाच अटक करून दाखवली आहे. अशाही लढाया मलिक अंबरच्या नावावरती येतात. पण महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जे काही परंपरातापी लोक झालेले आहेत, जरी ते भूमीतले नसले तरी भूमीसाठी लढणारे, त्याच्यात मलिक अंबर हे नाव प्रकर्षाने घ्यावं लागतं. हे इथपर्यंतच ठीक आहे, त्याच्यापेक्षा जास्ती जायची गरज नाही. पण ब्रिटिश इतिहासकार लिहितात त्याप्रमाणे नंतरच्या काळामध्ये निजामशाहीमधले शहाजीराजे हे मलिक अंबरच्या हाताखालती लढत होते आणि हे जे काही गनिमी कावा वगैरे म्हणतात याचं तंत्र शहाजीराजांना मलिक अंबरमुळं कळलं आणि तेच पुढं शहाजीराजांनी शिवाजी महाराजांना शिकवलं आणि म्हणून शिवाजी महाराजांना यश मिळालं. तर याला सुतावरून स्वर्ग गाठणं म्हणतात, दुसरं काही नाही. तर एवढी गोष्ट करायची गरज नाही, पण एवढं मी मानू शकतो की जी आरंभीचा कालखंड आहे त्याच्यात जी युद्ध शहाजीराजांनी बघितलेली आहेत ती मलिक अंबरची युद्ध ही बघितलेली आहेत. आता ह्याच वेळेला कसा शिवाजी महाराजांशी संबंध येतो बघा. तर आपण आता बघितलं की पहिलं हे शहाजीराजे मलिक अंबरच्या हाताखालती लढत असल्यामुळं त्यांना हे सगळं ट्रेनिंग सुरुवातीच्या कालखंडात मिळालेलं आहे. दुसरं, तुम्हाला जर माहिती असेल तर मराठ्यांचा एक मोठा भाग आहे जो उत्तर काळात झालेला आहे, पण दिल्ली मराठ्यांच्या हातात राहिली पाहिजे हे स्वप्न आहे. शिवाजी महाराज सुद्धा हेच म्हणत होते की औरंगजेब ज्या तख्तावर बसलाय ते तख्त त्यांचं नाहीये, ते सिंहासन आमचं आहे. आमचं म्हणजे भारतीयांचं आहे, हे परके लोक नकोत त्याच्यावर, हेच होतं. आणि त्याप्रमाणे पुढं जाऊन मराठ्यांनी दिल्ली आपल्या हातात ठेवली. विशेषतः महादजी शिंदे या महान पराक्रमी सरदारांनी तर पूर्ण मोगलाई आपल्या हातात ठेवली होती. पण याची सुरुवात ही साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांपासून आपल्याला दिसते. खूप कमी जणांना हा इतिहास माहिती आहे. त्याप्रमाणे महाराजांचे आईकडून जे आजोबा येतात म्हणजे लखुजी जाधव, हे शहाजहानला साथ देत होते. शहाजहाननी मोगलां म्हणजे सलीम विरुद्ध जे काही बंड केलं सत्ता हातात घेण्यासाठी, तर ते बंड केलं त्यावेळेला त्याची साथ देत होते लखुजी जाधव. त्यावेळेला जसं आजही होतं की एखाद्या कंपनीत जॉब करणारा माणूस असतो, ते एक कंपनी सोडतो, दुसऱ्या कंपनीत जातो, दुसरी सोडतो, तिसरीत जातो, तिसरी सोडतो आणि परत पहिल्या कंपनीत येतो. तसले प्रकार त्याही वेळेला चालायचे. लखुजी जाधव हे खरं तर देवगिरीच्या राजांचे वंशज आहेत. देवगिरी म्हणजे दौलताबाद, जिथं खरं तर निजामशहाची राजधानी आली होती. आता ज्या सिंहासनावर खरं तर लखुजी जाधव बसले पाहिजेत तिथं ते निजामशहाचे एक सरदार म्हणून काम करत होते. पण काही कारणाने त्यांनी ती सोडली आणि मोगलांची बाजू घेतली. मोगलांच्या वतीने सुभेदार शहाजहानच होता, त्यामुळे ते शहाजहानच्या पदरी आले. पुढे शहाजहाननी जेव्हा बंड करायचं ठरवलं तेव्हा दूरदृष्टी ठेवून लखुजी जाधव हे शहाजहानबरोबर गेले. दिल्लीपर्यंत यांनी धडक मारलेली आहे. आणि मग सलीमनी म्हणजे आता कंसामध्ये नूरजहाननी खरं तर एक पराक्रमी सरदार जो सलीमकडं त्यावेळेला होता, खरंच तो अतिशय पराक्रमी शूर असा सरदार होता. हे नाव मोगलांच्या इतिहासात वारंवार मिळतं, म्हणजे अनेक जणांना हेच नाव ठेवलं गेलेलं आहे. त्यापैकी एक, त्याचं नाव आहे महाबत खान. तो महाबत खान शहाजहानवर सोडला. महाबत खान विरुद्ध शहाजहान ही लढाई झाली, त्यात दुर्दैवाने शहाजहान हरला, त्याला पळून यावं लागलं. पण पुढं नूरजहाननी अशी व्यवस्था केली की कुणीच शहाजहानला आश्रय देऊ नये.
आणि त्याप्रमाणे शहाजहानला आता बुऱ्हाणपूरला पण आश्रय मिळेना. मग शेवटी कोण नाही तुमचं तर आम्ही आहोत, तो महाराष्ट्रात आला. निजामशहानी त्याला आश्रय द्यायचं सांगितलं, पण शहाजहान महाराष्ट्रातून निघून बंगालमध्ये जाऊन पोचला. त्यांनी बंगालचा सुभा जिंकून परत एक मोठा प्रयत्न केला, पण तोही अयशस्वी झाला. आणि मग शेवटी परत तो निजामशहाकडे आला. मलिक अंबर साहेबांनी अतिशय धोरणात्मक दृष्टीने शहाजहानला एका वाड्यामध्ये लपवून ठेवलं. लपवून म्हणजे असं घराला कुलूप बिलूप लावून नाही, पण शहाजहान इथं राहतो असं जगाला ओरडून सांगितलं नाही. त्याला मोबाईल कॅमेरा असते तर कदाचित सेल्फी काढली असती, सेल्फी विथ शहाजहान म्हणून. पण असं काहीही न करता त्यांनी व्यवस्थित रीतीने शहाजहानला आपल्या राजधानीजवळच, म्हणजे त्यावेळेचं अहमदनगर इथं लपवून ठेवलं. शहाजहान, त्याची ती लाडकी बायको मुमताज आणि तिच्यापासून झालेली अनेक मुलं, ज्याच्यात एक जण आमचा विलन आहेच औरंगजेब, ही सगळी मंडळी इथं राहिली. थोडी थोडकी नाही, 10 वर्ष हे इथं राहिले. सलीम काय मारायला तयार नाही. बाय the way, नंतरच्या कालखंडात नूरजहाननी जी नाणी छापलेली आहेत त्या नाण्यांवर नूरजहानचंही नाव टाकलेलं आहे. सो आता दरबाराचं पर्शियनायझेशन झालेलं आहे. बांधकामं त्यांची जी आहेत, आता याच्यावर वाद आहे, पण जे काय अधिकृत आहे ते म्हणजे पुस्तकात जे आहे ते सांगतो, खरं खोटं आपण नंतर बघू. तर त्याच्यामध्ये या मोगलांची किंवा मुसलमानी जे पर्टिक्युलर राजवटीतले राज्यकर्ते आहेत त्यांची सगळ्यात चांगली गोष्ट काय असेल तर थडगी चांगली असतात. का हे मला माहीत नाही, कारण प्रत्यक्ष इस्लाम धर्मामध्ये स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की कबर करायची नाही. दगडाची जर कबर केली तर त्याचा अर्थ तुम्ही मूर्तीपूजा करताय, बुतपरस्ती. आणि त्यांच्या धर्मात बुतपरस्ती म्हणजे मूर्तीपूजा हा खूप मोठा गुन्हा मानलेला आहे आणि त्यामुळं कबर करायला खरं तर मुसलमान धर्मात बंदी आहे. त्यांनी दिलंय, जर करायचीच असेल कबर तर वाळूची किंवा मातीची केली जावी आणि तीही साधी पाहिजे, त्याच्यावर कुठचंही छत छप्पर उभारायचं नाहीये. हे ऑन रेकॉर्ड. प्रत्यक्ष बघा तर दिल्लीला गेलात तर हुमायून का मकबरा या नावाची अतिशय सुंदर इमारत तुम्हाला दिल्लीच्या जवळ बघायला मिळेल. तुमच्या हातात आज एक चांगलं पॉवरफुल टूल, शस्त्र आहे, ते म्हणजे तुमचा भ्रमणध्वनी, मोबाईल फोन.
त्याच्यावर शोधा हुमायून का मकबरा. कसली सुंदर वास्तू दिसते. लाल आणि पांढऱ्या रंगाच्या दगडात बांधलेली ही अप्रतिम वास्तू, एवढी प्रचंड कबर का बाबा? पण त्याच्यात लिहिलेलं आहे, हुमायूनच्या मृत्यूनंतर हुमायूनच्या एका बायकोनी आज्ञा दिली की माझ्या नवऱ्याची मोठीच्या मोठी कबर बांधायची. तिने त्यासाठी लागणारे पैसे दिले आणि त्या सेवकांना सांगितलं कबर बांधा, आणि ती स्वतः मक्केच्या यात्रेला निघून गेली. हा रेफरन्स. संशयाला खूप जागा आहे, कारण एवढ्या इमारती बांधल्या ती काय आपोआप तयार होणार आहे? ती इमारत बघा तुम्ही गुगलवरती टाकून बघा, तुमच्या लक्षात येईल की ही केवढी भव्य दिव्य इमारत आहे. एवढी सगळी आपोआप बांधून गेली, त्याची पावत्या, त्याच्यासाठी कोण आर्किटेक्ट नेमला, त्या बेगमचं नाव काय होतं, किंवा असे कोणतेच रेफरन्स मिळत नाही. आपण इतिहासात लिहिले हुमायून का मकबरा, चल त्याच्यात हुमायूनची आणि त्याच्या आणखीन कोणाकोणाच्या कबरी त्याच्यामध्ये आहे. आता अशा रीतीने यांनी थडगीच बांधत सुटले. बरं, हे फक्त उत्तर भारतात होत असं नाही, कधीतरी विजापूर, म्हणजे आज त्याचं नाव विजयपुरा केलेलं आहे, तर विजापूर फिरायला जा, तुम्हाला तिथेही हेच दिसणार आहे. इब्राहिम रोजा, नंतर काय तो त्यांची प्रसिद्ध वास्तू विजापूरची सगळ्यात प्रसिद्ध ते म्हणजे गोल घुमट. त्यांच्या भाषेत गोल गुंबज म्हणतात, आपण त्याला गोल घुमट म्हणतो. पर्शियातून आर्किटेक्ट बोलावले आणि त्यांनी ध्वनी चमत्कार असणारी ही वास्तू बांधली. अरे, कबरीला ध्वनी चमत्कार कशासाठी पाहिजे? कुठंतरी डोकं वापरायला पाहिजे इतिहासकारांनी, पण त्यांनी लिहिलेलं आहे ते आपलं वाचून टाकायचं. आम्ही प्रत्यक्ष ती वास्तू बघायला गेल्यानंतर माझ्या मित्राच्या डोक्यात प्रश्न आला की हा कोण बादशाह होता ज्याने आपल्या स्वतःच्या कबरीवरती असा ध्वनी चमत्कार केलाय? त्याला जिवंतपणे शांती नाही आणि मेल्यावरही शांती नाही, कारण तिथे येणारा पब्लिक जे ठो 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 बोंबलत असतं, कारण तो ध्वनी चमत्कार काय हे समजूनच घेत नाही. ॲक्च्युली कसं आहे, तो गोल घुमट आहे, त्याच्यावर एक गॅलरी यातून सज्ज, तिथं तुम्ही त्या जो घुमट आहे गोल आहे, अर्ध गोल आहे, त्याच्या व्यासाप्रमाणे जर उभे राहिलात समोरासमोर आणि हळू आवाजात बोललात तर समोरच्याला ऐकायला येतं. म्हणजे आमच्या गाईडनी तर आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही सगळे तिकडं तिकडं बघा, उलट्या बाजूला बघा, म्हणजे भिंतीकडं बघा. आणि तो गाईड स्वतः तिकडं आवाज करत होता, म्हणाला हा आवाज ओळखा. हे आमचं बोलणं चाललं इतक्या अंतरावरून, बाकीचे जण शिट्ट्या मारतायत, बोंबाबोंब करतायत, याच्यातून सुद्धा आम्हाला स्पष्ट आवाज ऐकायला येतो. तर हे थोडक्यात असं आहे की अंतर्वक्र पृष्ठभाग जो असतो म्हणजे कॉन्व्हेक्स सरफेस, तर त्याच्यावरून, सॉरी कॉन्केव सरफेस, त्या कॉन्केव सरफेसवरून ध्वनीचं परावर्तन होतं आणि त्याचं अचूक परावर्तन घडवत त्यांनी हा चमत्कार केलेला आहे. फक्त प्रश्न आमच्या डोक्यात एवढाच पडतो की हा असा ध्वनी चमत्कार घुमटाला कबरीच्या घुमटाला का आहे? का त्या कबरीतले लोक वर जाऊन बसणार आहेत, थोड्या वेळ आपण गप्पा मारू, तू समोर बस मी इकडं बसतो आणि गप्पा मारू. कुठंतरी काहीतरी गडबड आहे. तर तसा विजापूरच्या बाजूला असणारा हा गोल घुमट, त्याच्यानंतर वेगवेगळ्या आदिलशहांच्या कबरी आहेत. या सगळ्या वास्तू बघितल्यानंतर प्रश्न पडतो की हे सगळे जर मुसलमान होते, त्यातून हे सगळे सुन्नी मुसलमान आहेत, तर इस्लाम बाह्य अशा गोष्टी त्यांनी कशा त्यावेळेला केल्या? बरं, आपण तो मुद्दा तिथं सोडू, परत जाऊया. सलीमच्या धर्माबद्दलच्या कल्पना काय? आता या प्रश्नावरून आपण या प्रश्नावर येऊ. सलीमच्या धर्माबद्दलच्या कल्पना काय? तर मी सुरुवातीला सांगितलं होतं की हे जे मुघल लोक आहेत किंवा मंगोल लोक आहेत ते धार्मिक बाबतीमध्ये फारसे रिजिड नसतात. राजकीयदृष्ट्या जेवढ्या गोष्टी करायच्या तेवढ्या, पण आतून हे जाम लिबरल असतात. म्हणजे जसं अकबराच्या बाबतीत बघितलं होतं की तो शाकाहारी होता, केवळ मी बादशाह आहे म्हणून मला मांसाहार वर्षातून एकदा करणं लागतं, पण अन्यथा मी शाकाहारी असंच तो म्हणत होता. सलीम हा तर आकंठ दारूत बुडलेला होता. इस्लामला नशा वर्ज्य आहे. इस्लाम आपलं आठवत असेल, राणा संघाने जेव्हा हल्ला करायचं ठरवलं तेव्हा बाबरने सगळ्यांसमोर प्रतिज्ञा घेतली होती आणि दारू सोडून दिली होती. म्हणजे तिथपर्यंत तो पित होता, आपण नंतर बंद केली. पण सलीमच्या बाबतीत असं काही नाही, उलट त्यांनी सगळ्या धर्मगुरूंची परिषद बोलावली. त्यांनी सांगितलं, बघा असा कुठचा धर्म आहे जो मला माझ्या मनाप्रमाणे राहू देईल. म्हणजे बघा, मला दारू पण प्यायला आवडते, मला गाईचं पण मांस खायला आवडतं, मला पोर्क म्हणजे डुकराचं पण मांस खायला आवडतं, पण इस्लाममध्ये मी डुकराचं मांस खाऊ शकत नाही, मी दारू पिऊ शकत नाही, हिंदूंमध्ये मी गाईचं मांस खाऊ शकत नाही. मग ते ख्रिश्चन धर्मगुरू आले तर त्यामुळे हा धर्म आहे ख्रिश्चन, तू हे सगळं इथं करू शकतो, so you will experience total freedom. आणि यानंतर सलीमनी म्हणजे जहांगीरनी स्वतःच्या पुतण्यांना ख्रिश्चन बनवलंय. दोन पुतणे आहेत, त्यांना ख्रिश्चन बनवलं. ते ख्रिश्चन झाल्याप्रित्यर्थ दिल्लीत त्यांना हत्तीवर बसवून फिरवलं सगळीकडं की चला यांनी ख्रिश्चन धर्माचा अंगीकार केलेला आहे. आणि नंतर काहीतरी बिनसलं. काय बिनसलं हे मी तुम्हाला सांगणार नाही, ते तुमचं तुम्ही वाचा, मी सांगू शकत नाही. ते पुस्तकात वाचा. पुस्तकाचं नाव परत तेच सांगतो, रियासतकार सरदेसाईंनी लिहिलेलं मुसलमानी रियासत. आणि त्या बिनसल्यानंतर त्यांनी त्या ख्रिश्चन झालेल्या यांना पुतण्यांना परत मुसलमान करून घेतलं आणि स्वतःच्या फादरला सांगितलं, मी काय आता ख्रिश्चन बनणार नाही आणि मी मुसलमानच राहील. हे प्रकार सलीमनी बऱ्यापैकी केलेले दिसत आहेत. सलीमनी अशा असंख्य गोष्टी केलेल्या आहेत की ज्या इस्लाममध्ये नाही आहेत.
एनिवे, तर या ठिकाणी आपण बघूया की सलीम हा सक्सेसफुल होण्याची कारणं म्हणजे खरं तर त्याची ती जी बायको आहे नूरजहां आणि त्याच्याबरोबर असणारा हा महापराक्रमी सरदार महाबत खान. पण नंतर महाबत खानाने बंड केलं आणि सलीमलाच पकडलं. यानंतर सलीमने जी काही राजकारणं केलेली आहेत तो आनंदित झाला. उलट त्याला दुःख व्हायला पाहिजे मला पकडलं म्हणून. तो मला बरं झालं माझ्या बायकोच्या जातातून सुटलो, जाम डॉमिनेट करत होती मला, तू माझा सच्चा मित्र आहेस, तुझ्यामुळं मी बायकोच्या जातातून सुटलो. आणि असं काय काय करत त्यांनी काय गोंधळ घातले आणि शेवटी बायकोच्याच हातात सत्ता परत आणून दिली. महाबत खानालाच परागंदा केला. पण शेवटी महाबत खानाची गरज होती म्हणून महाबत खान त्यांच्याबरोबर राहिला, पण परत समोर गेला नाही. कालांतराने सलीमचा मृत्यू झाला. नूरजहांनी बरेच प्रयत्न केले की शहाजहानच्या आणखीन कुठच्या भावाला गादीवर बसवता येईल, पण महाबत खानाने आता मात्र स्ट्रॉंग भूमिका घेतली आणि त्यांनी शहाजहानलाच गादीवर बसवलं. त्याच वेळेला नूरजहानच्या सख्ख्या भावाने तिच्या विरुद्ध भूमिका घेतली आणि त्यांनी सलीमच्या सगळ्या मुलांना आणि नातवांना अरेस्ट करून ठेवले आणि तसा निरोप शहाजहानला पाठवला. शहाजहाननी सांगितलं, ठीक आहे, त्या सगळ्यांना लाहोरमध्येच ठेवून दे, मी दिल्लीचा ताबा घ्यायला येतोय. आणि मग शहाजहान हा अहमदनगरमधून प्रकट झाला, तो दिल्लीला गेला, त्यांनी दिल्लीची सत्ता सगळी हातात घेतली आणि मग त्यांनी आपल्या बायकोच्या वडिलांना आज्ञा देऊन टाकली की त्या सगळ्या राजपुत्रांना मारून टाका. आणि या रीतीने सलीमची सगळी मुलं ही शहाजहाननी मारून टाकली. फक्त मुलंच नाही, ते पुतणे बितणे पण सगळे, सॉरी पुतणे नाही, त्या मुलांची म्हणजे शहाजहानचे पुतणे त्यांनाही मारून टाकलं. या मोगल बादशांना नातलगच नसतात, त्याच्यामुळं गादीवर बसला की सगळ्या नातलगांचा सफाया करायचा. म्हणजे थोडक्यात विश्वासार्ह कोण, जो नातलग नाही तो विश्वासार्ह, नातलग आहे तो गादीवर बसायला येऊ शकतो. आणि या पद्धतीमध्ये शहाजहान हा सत्ताधीश झाला. अर्थात सलीमचं जे काही राज्य चालू होतं यात प्रचंड गोंधळ होते. हा जो काही मोगली गोंधळ म्हणतो आपण, तर तो मोगली गोंधळ हा सलीमच्या कालखंडात मोठा दिसतोय. सलीमच्याच कालखंडामध्ये काबूल कंदहारची सत्ता ही मोगलांना सोडावी लागली. काबूल कंदहारचा प्रदेश हा इराणनी जिंकून घेतला आणि त्याप्रमाणे हळूहळू करत म्हणजे पश्चिमेकडची सत्ता जी आहे ही त्यांची गेली. शहाजहाननी काबूल कंदहार जिंकायचे प्रयत्न केले, त्यात त्याला यश पण आलं, पण त्यालाही ते प्रदेश सोडावे लागलेले आहेत. कायमस्वरूपी युद्ध चालू आहेत काबूल कंदहारची. ती फार तुम्हाला माहिती असेल तर आमच्या महाराष्ट्रातला एक अतिपराक्रमी माणूस आहे, पण दुर्दैवाने तो चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर गेलाय. त्यांचं नाव आहे नेताजी पालकर.
त्यांचा जेव्हा मोहम्मद कुली खान झाला तेव्हा औरंगजेबाने त्यांना तिकडंच पाठवलं होतं. आणि नेताजी पालकरनी सुद्धा ह्या बऱ्याच लढाया केलेल्या आहेत की काबूल कंधार हा परिसर मोगलांच्या ताब्यात राहायला पाहिजे म्हणून. सलीम हा त्या दृष्टीने मोगलांचं राज्य विस्कळीत करणारा ठरला. म्हणजे अकबराने 40 वर्ष मेहनत घेऊन जे साम्राज्य अतिशय उत्तम पद्धतीत उभं केलं होतं ते साम्राज्य सलीमच्या कालखंडात हे विस्कळीत झालेलं आहे. इंग्रजांचा वकील सलीमला भेटायला आलेला आहे. आता लक्षात घ्या, अकबर पण हेच करायचा, सलीम पण तेच करतोय. त्याचा खास वेळ असायचा जो प्रजाजनांसाठी असायचा आणि मग तिथं जाऊन बसायचं आणि प्रजाजनांनी आणलेली गिफ्ट स्वीकारत बसायचं, हाही वेळ द्यायची. अकबराच्या काळात हिंदू धर्माचा प्रस्थ होतो, त्याप्रमाणे जो जेव्हा जेव्हा अकबर हा त्याच्या राजवाड्यात असेल, मग तो आग्र्यात असेल, दिल्लीत असेल किंवा लाहोरला असेल किंवा फत्तेपूर शिकरीत असेल, तर तिकडचे तिकडचे लोक हे अकबराचं तोंड बघितल्याशिवाय जेवायचे नाही. मग हे राजवाड्याच्या खिडकी बाहेर उभे राहायचे. मग कधीतरी अकबराला वाटायचं आता यांना जेवायला दिलं पाहिजे, आणि मग अकबर खिडकीत जायचा, खिडकी उघडून मग अकबर सगळ्यांना नमस्कार करणार, हात दाखवणार, मग सगळेजण हा त्या मनात म्हणत असेल बादशाह जिवंत आहे, जेवायला हरकत नाही. पण या पद्धतीत अकबराच्या काळात ही परंपरा सुरू झाली. ही पुढं सलीमनी पण पाळली. जेव्हा जेव्हा तो शुद्धीत असायचा अर्थात तेव्हा हे सगळं तो पाळत होता. ह्यांना दर्शनी असं म्हणायचे. हे जे सगळे लोक जमायचे त्यावेळेला हे सगळे दर्शनी या नावाने ओळखले जातात. आता ह्याच सलीमच्या काळात त्यांनी ज्या ज्या काही गोष्टी ह्या पूर्वापार आहेत ह्या चालू ठेवल्या होत्या. काही प्रमाणात त्याच्यात चेंजेस हे त्यांनी केले होते, पण ओव्हरऑल राज्यकारभारामध्ये मात्र बऱ्यापैकी गोंधळ हे उडलेले आहे. एकछत्री अंमल हा व्यवस्थित नाही. हां, तर या सलीमला इंग्रज भेटायला आले. तो जो इंग्रजांचा वकील आहे, बरं त्या वकिलाने वर्णनं लिहून ठेवली आहेत म्हणून आपल्याला कळतं. लक्षात ठेवा, आपल्याला वाटतं की आपण त्यावेळेला खूप मागासलेले होतो आणि इंग्लंडमधून प्रगत देशातून हे येत आहेत, तर तसं नाही आहे. हे सुरतला उतरले. सुरत कुठं आली? या ठिकाणी ही तापी नदी आहे, इथं ही सातपुड्याला ब्रेक करते, पुढं सह्याद्री सातपुड्याला ब्रेक करून ही पुढे येऊन मिळते समुद्राला. तर ह्या ठिकाणी सुरत आहे. तर सुरतवरून तो बुऱ्हाणपूरला गेला. बुऱ्हाणपुरातून तो इथं दिल्ली येईल. तर तो दिल्लीला भेटायला गेला सलीमला. बुऱ्हाणपूर ते दिल्ली हा प्रवास हा त्यांनी बैलगाडीतून केलेला आहे. त्यांनी वर्णनं केलेली आहेत ती उपलब्ध आहेत. परत एकदा रियासतकार सरदेसाई त्यांनी लिहिलेलं ब्रिटिश रियासत हे पुस्तक वाचायचं. त्यात हे सगळे डिटेल्स त्यांनी लिहिलेले आहेत की बुऱ्हाणपूरपासून दिल्लीपर्यंत बैलगाडी जाईल असा उत्तम रस्ता आहे. रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावलेली आहेत, त्यामुळं उन्हाचा त्रास होत नाहीये प्रवासात. यानंतर ठराविक टप्प्याला सराया, धर्मशाळा म्हणजे हॉटेल्स राहायची, अशा गोष्टी पण उपलब्ध आहेत. म्हणजे प्रवाशांना अनुकूल अशा सगळ्या गोष्टी आहेत. बैलगाडी काय भाड्याने देतात हेही त्यांनी भाडं पण नमूद करून ठेवले. तो म्हणायचा बैलगाडी 1 रुपया दिवसाला या भाड्याने मिळते. पण हे कधी तर 40 दिवसापर्यंतचा प्रवास असेल तर 1 रुपया, 40 दिवसापेक्षा जास्ती मोठा प्रवास करायचा असेल तर भाडं जास्ती घेतात. दिल्लीला जायचंय तर त्याच्यासाठी त्यांनी जे काही दिवस लागतील बैलगाडीने जायचे तेवढं भाडं मोजलेलं आहे. त्यामुळे बैलांना खायला नुसतं गवत देत नाहीत, त्याच्यात हरभरे आणि बरंच काय काय घालून असा प्रकार असतो आणि ते खायला घालतात, कारण बैलांना दिवस दिवस चालायचं असतं. तर ही सगळी वर्णनं तुम्हाला ब्रिटिश रियासत या पुस्तकामध्ये वाचायला मिळतील. आणि मग या रीतीने तो तिथं दिल्लीला जाऊन पोचला. तो सलीम बरोबर प्रदीर्घ काळ राहिला. त्याला फरमान पाहिजे होतं की ब्रिटिशांना व्यापार करायला संधी द्यावी, त्याच्यामध्ये जकात घेऊ नये वगैरे बऱ्याच त्यांच्या अटी असणारं. सलीम काही केल्या फरमान देईना, हा आपला त्याला भेट बीट घेऊन गेला. तर बघा, जेव्हा एका राजाचा प्रतिनिधी दुसऱ्या राजाकडे जातो तेव्हा त्यावेळेलाही पद्धत होतीच की भेटवस्तू द्यायच्या. हे काय भेटवस्तू घेऊन गेले होते? सुरी आणि कात्री या भेटवस्तू यांच्या. सलीमनी त्याला ठेवून घेतला. आणि मग कालांतराने पर्शियाचा राजदूत भेटायला आला सलीमला. पर्शियाच्या राजदूतांनी पहिलंच ताटावरचं कापड काढलं, सोन्याच्या मोहराच मोहरा होत्या, एवढं प्रचंड सोनं. मग त्यानंतर आणखीन मौल्यवान रत्न, हिरे, काय काय भेट दिली. मग त्यानंतर यांनी त्याला दाखवलं, बघ राजाला द्यायचा नजराणा हा असा असतो, तू काय घेऊन आला सुरी आणि कात्री, हे राजाला दिलेली भेट. लक्षात आलं? म्हणजे मोगल बादशाची मानसिकता पण लक्षात येते ह्याच्यात, की जर हा व्यापार झाला तर आपल्या देशाला काय फायदा होईल वगैरे काही नाही, तू मला काय दिलंस, एवढाच मुद्दा फक्त. आणि त्याप्रमाणे पहिलं मिशन ब्रिटिशांचं इथं फेल झालेलं सलीम बरोबरचं. दुसऱ्या वेळेला जेव्हा त्यांचं मिशन आलं त्यावेळेला सलीमनी तिथं मुद्दा टाकला, तो म्हणजे हा जो काही समुद्र आहे सगळा, इथं अरब लोकांचा त्रास आहे, हा सगळा अरबी समुद्र आहे, सॉरी, पोर्तुगीजांचा त्रास आहे. कारण आपल्याला माहिती आहे की अल्फान्सो डी अल्बुकर्क जेव्हा आला होता त्याने अरबांची ताकद इकडची मोडून काढली आणि समुद्री सत्ता ही संपूर्णतः पोर्तुगीजांची होती. पोर्तुगीजांचा दस्तक केल्याखेरीज, दस्तक करणं म्हणजे पैसे भरून पावती घेणं, तर पोर्तुगीजांची पावती घेतल्याखेरीज इथून व्यापार करायला यायचा नाही. हा पोर्तुगीजांच्या जाचापासून जर तू आम्हाला मोकळं केलंस तर आम्ही जमिनीवरती व्यापारात तुम्हाला सवलती देऊ. म्हणजे इंग्रजांना चॅलेंजेस दिलं, किंवा मराठीमध्ये एक म्हण आहे की पाहुण्यांच्या काठीने परस्पर साप मारावा, तर तसा प्रकार पोर्तुगीजांच्या बाबतीत सलीमनी केला. आणि मग ब्रिटिशांनी त्यांची नेव्ही ही भारताच्या समुद्रात आणली. लक्षात घ्या, याच्या आधी ब्रिटिशांनी एक मोठं युद्ध हे तिकडं खेळलेलं आहे, त्याला बे ऑफ बिस्के म्हणतात. म्हणजे स्पेन आणि फ्रान्स याच्यामध्ये असणारा एक समुद्र आहे, तिथं ब्रिटिश आणि स्पॅनिश यांचं युद्ध झालं, यात स्पॅनिश हरले, ब्रिटिश जिंकले. आता ब्रिटिशांच्या नावावर दुसरा पराक्रम आहे, ते म्हणजे पोर्तुगीजांच्या आरमाराला त्यांनी अरबी समुद्रात चॅलेंज केलं आणि अरबी समुद्रात पोर्तुगीजांचं आरमार हरलं. इथून पुढं समुद्रावरची सत्ता ब्रिटिशांची प्रस्थापित झाली. मोगलांनी ह्या रीतीने परस्पर पाहुण्यांच्या काठीने साप पण मारला, पण नागाला बलवान केलं असंच म्हणावं लागेल, कारण समुद्र आता सगळ्या कोणाच्या हातात आहे? ब्रिटिशांच्या. जमिनीवरती सवलती द्या, मग तुम्हाला समुद्रात आम्ही त्या प्रमाणात सवलती देतो, हा प्रकार सुरू झाला. पण त्यांना सुरतला वखार काढायला परवानगी मिळाली. आता वखार वगैरे हा प्रकार काय आहे सांगतो की त्यावेळेला जी जहाजं होती ही सगळी शिडाची जहाजं होती, सेल म्हणतात, सेलिंग करायचं. तर ती शिडाची जहाजं असल्यामुळं मग ही मंडळी वारे जसे अनुकूल होतील तसा प्रवास झटपट होतो आणि त्यामुळं ज्यावेळेला बॅक मान्सून चालू होतो, वारे ह्या दिशेला वाहायला सुरुवात होते, त्यावेळेला हे सुरतवरून निघायचं. ते भारतात वर्षातून एकदा यायचे आणि एकदाच जायचे. मग वर्षभर तो जो माल गोळा करतील तो घेऊन ठेवायचा. तर हे प्रकार ब्रिटिशांनी हे त्यावेळेला आपल्याकडे केलेले आहे. हे सगळं सलीमचं काम आहे. जे सलीम राजा नावापुरता होता पण राजा होता, त्यावेळेला हे सगळे प्रकार केलेले आहेत. प्रत्यक्ष हे त्याच्या वतीने नूरजहाँ, महाबत खान ही सगळी मंडळी हे सगळी धोरणं वगैरे ठरवून हे सगळं काम करत होते. पण एवढी गोष्ट नक्की होती की सलीमचं राज्य हे कुठच्याही प्रकारे विकसित, विकासक या दोन्ही कॅटेगरीमधलं नव्हतं. व्यापार फळफळायची कारणं काय आहेत, तर हे वेगवेगळे परदेशी व्यापारी इथे येत आहेत आणि व्यापाराला आणखीन चालना मिळते, तर हे त्याचं कारण आहे. या ठिकाणी मी सलीम हे व्याख्यान संपवतो आणि आपण आता पुढच्या व्याख्यानामध्ये शहाजहानवरती येणार आहे.